हॉटेलवर जेवण करण्यासाठी आलेल्या तरुणावर धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. किशोर सोनवणे अशा हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. जळगाव शहरातील कालिका माता परिसरात असणाऱ्या हॉटेलवर जेवण करण्यासाठी आलेल्या तेहतीस वर्ष तरुणावर अज्ञाताने धारदार शस्त्राने हल्ला करून त्याची हत्या केली. किशोर सोनवणे अशा हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनंतर हॉटेलच्या बाहेर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या संदर्भात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्येप्रकरणी एका संशयिताला देखील ताब्यात घेण्यात आलंय. सदरची हत्या जुन्या वादातून झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. या प्रकरणी घटनास्थळाहून फरारी झालेल्या अज्ञात हल्लेखोराचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. या घटनेमुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे.